इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन पाठ पाचवा शिवरायांचे शिक्षण स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शहाजीराजे टिंबटिंबचे गाढे पंडित होते. पर्याय संस्कृतचे, कन्नडचे, तमिळचे. उत्तर शहाजीराजे संस्कृतचे गाढे पंडित होते. आ. मावळात राहणाऱ्या लोकांना टिंबटिंब म्हणतात. पर्याय शेतकरी, सैनिक, मावळे. उत्तर मावळात राहणाऱ्या लोकांना मावळे म्हणतात. प्रश्न क्रमांक दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांना शिकवण्यासाठी शिक्षकांची नेमणूक कोणी व कोठे केली? उत्तर शिवरायांना शिकवण्यासाठी शहाजीराजांनी बंगळूर येथील शिक्षकांची नेमणूक केली. आ. शिवरायांना शिक्षकांनी कोणत्या विद्या शिकवण्यास प्रारंभ केला? उत्तर शिक्षकांनी शिवरायांना घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपत्ता फिरवणे, तलवार चालवणे आदी विद्या शिकवण्यास प्रारंभ केला. ई. दादाजी कोंडदेवांनी शेतकऱ्यांना शेतसाऱ्याची सूट का दिली? उत्तर शेतकऱ्यांनी शेतीची लागवड करावी म्हणून दादाजी कोंडदेवांनी शेतकऱ्यांना साऱ्याची सूट दिली. प्रश्न क्रमांक तिसरा, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. पुण्याचे रूप कसे पालटले? उत्तर जिजाबाई शिवरायांसह पुण्यात राहू लागल्यावर आसपासच्या लोकांना मोठा धीर आला. जिजाबाईंनी त्यांना बोलावून दिलासा दिल्याने लोक पुण्याला येऊन राहू लागले, शेतावर जाऊ लागले. जिजाबाईंनी पडकी देवळे दुरुस्त करून घेतली. देवळात सकाळ संध्याकाळ देवपूजा होऊ लागली. गाव लोकांनी गजबजू लागले. त्यामुळे पुण्याचे रूप पालटले.
आ. शिवरायांना कोणत्या विद्या अवगत झाल्या? उत्तर. उत्तम कारभार कसा करावा, शत्रूशी युद्ध कसे करावे व शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे, घोडे व हत्ती यांची परीक्षा कशी करावी, तसेच किल्ले कसे बांधावेत इत्यादी अनेक विद्या शिवरायांना अवगत झाल्या.